19 फेब्रुवारी म्हणजे छत्रपती Shivaji Maharaj आंचा जन्मोत्सव आपण संपूर्ण महाराष्ट्रभरासोबत संपूर्ण जगभरामध्ये साजरा होतो. त्या अनुषंगानं विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी होत असतं. लातूर शहरामध्ये सुद्धा असाच एक पूर्व भाग शिवजन्मोत्सव सोहळा 2026 हा भव्य दिव्य कार्यक्रम इथं संपन्न होणार आहे. विशेषतः हा कार्यक्रम मागच्या अनेक वर्षांपासून लातूरकरांच्या समोर इथं आपण पाहत असतो, परंतु या वर्षीचं याचं स्वरूप मात्र थोडंसं वेगळं असणार आहे. कारण मला वाटतं 2-3 दिवसाचा हा कार्यक्रम आहे आणि लातूरकरांना याच्यामध्ये बरंचसं काही पाहायला भेटणार आहे. जसं की मी या माझ्या हातामध्ये ते बॅनर पण आहे आणि मशाल आगमनचा एक कार्यक्रम आहे, त्याच्यानंतर मूर्ती दर्शन सोहळा, लोकरंग जो कलाक्षेत्रातला पारंपरिक कला दाखवणारा कार्यक्रम आहे तो सुद्धा लातूरकरांना या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. शोभायात्रा आहे याच्यामध्ये आहे. या सगळ्याचं आयोजन करणारे सतीश राजेंद्र करंडे सर आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू आणि एकंदरीत कार्यक्रमाचं स्वरूप समजून घेण्याचा प्रयत्न करू. सर, तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की आपण पूर्व भाग शिवजन्मोत्सव सोहळा कधीपासून चालवत आहे, म्हणजे हा कार्यक्रम?
कलाधिराज प्रतिष्ठानची स्थापना 2018ला झाली, तेव्हापासून आम्ही छोट्या प्रमाणात करत होतो. मूळ म्हणजे 18 पासूनच आम्ही शिवजन्मोत्सव करतोय, पण 2021 पासून पूर्वभाग शिवजन्मोत्सव सोहळा एक समिती स्थापन करण्यात आली. पहिल्या वेळ आम्ही अंधशाळेपाशी म्हणजे लेबर कॉलनीमध्ये पहिले 4 वर्ष जयंती शिवजन्मोत्सव केला. त्यानंतर आम्ही छत्रपती शाहू महाराज चौकामध्ये त्याचं स्वरूप वाढल्यामुळे शाहू महाराज चौकामध्ये आलो आणि आजतागायत शिवजन्मोत्सव आपण पारंपरिक पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये जवळपास 100 ते 150 वादक असतात. पूर्णपणे पारंपरिक शिवजन्मोत्सव असल्या कारणाने आदरणीय गेल्या वर्षी आमचे SP साहेब सोमय मुंडे साहेबांकडून उत्कृष्ट शिवजन्मोत्सव हा पुरस्कार सुद्धा आम्हाला सत्कार रूपी मिळाला. आणि एक सुटसुटीत सर्व फॅमिलीने सोबत राहावं, मुळामध्ये जे आमचे पथकातले मुलं आहेत म्हणजे ग्रुपचे मुलं आहेत सर्व सुशिक्षित असल्या कारणाने आतापर्यंत आम्ही कोणाकडे देणगी मागितलेली नाही किंवा कसंच न करता फक्त वादन स्वरूपी सेवा करून त्याच्यातून जे काही आर्थिक मिळतं त्याच ह्याच्यावर शिवजन्मोत्सव करत आलेला. पण यावेळेस जो लोकरंगाचा कार्यक्रम आहे त्यामुळे थोडं आम्ही सहकार्य गोळा करत आहोत यावर्षी.
ठीक आहे. तर मग याला लागूनच पुढचा प्रश्न असा आहे तुमच्यासाठी की आपण बघतो एखाद्या महापुरुषांची जयंती हे डीजे, धिंगाणा, नाच गाणं बरंच असतं. या काळामध्ये तुम्ही बरेचसे तरुण एकत्रित म्हणून हे काम करताय, तर का असं वाटतं तुम्हाला की असे पारंपरिक पद्धतीने केलं पाहिजे हा डीजे किंवा हे असं सगळं नाकारून तुम्ही अशा पद्धतीने का करता?
मुळात आपण ज्या महाराष्ट्रात राहतो त्या महाराष्ट्राची संस्कृती अभेद आहे, खूप मोठी आहे आणि ते आपल्या लेकरांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि ही जिम्मेदारी मूळ युवकांचीच आहे. म्हणून ही जिम्मेदारी आम्ही सांभाळतो. कारण की ढोल पथक जर आपण पाहिला तर एक अशी परंपरा आहे, ती जुनी परंपरा आहे आपली. आणि ते ढोल वादन करणं म्हणजे एक त्याचं जर सायंटिफिकली पाहिलात तर जेव्हा तुम्ही ढोल वाजवतात त्यावेळी तुमची पूर्ण बॉडी गरम होते, हीट बाहेर पडते, म्हणजे तुम्हाला आजार होत नाही. एक प्रकारे ढोल वादनातून जी सेवा म्हणजे मुळामध्ये डीजेवर नाचणाऱ्यांची विचारसरणी वेगळी असेल, मी त्यांना विरोध करत नाही किंवा त्यांचं समर्थनही करत नाही. कारण की आम्हाला असं वाटतं जर आपल्या महापुरुषांनी आपल्यासाठी त्या काळामध्ये खूप काही दिलेलं आहे, त्यांनी आपल्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे, मग आपण ढोल वाजवून त्यांच्यासाठी घाम गाळून त्यांच्यासाठी एक शिवजन्मोत्सव म्हणून सेवा करू शकत नाही का?
त्या अनुषंगाने आम्ही हे पारंपरिकच ठेवलेलं आहे.
ठीक आहे, म्हणजे लोककला जिवंत राहिली पाहिजे, आपली परंपरा लोकांमध्ये जिवंत राहिली पाहिजे, या अनुषंगानं ही संपूर्ण टीम हे सर काम करत असतात. तर महत्वाच्या मुद्द्याकडे येऊयात आपण. आता 2026चा हा जो शिवजन्मोत्सव सोहळा आहे त्याचा शेड्यूल कसा कसा असणार आहे, कसं कार्यक्रम असणार आहे?
दिनांक 18ला पहाटे आपण आपल्या याच्यामध्ये तुळजापूरला जातो. आई जगदंबेच्या चरणी आपण दरवर्षी तिथं आरती वगैरे करून तिथून मशाल पेटवून लातूरला आणतो. मशाल आगमन लातूरमध्ये झाल्यानंतर मूर्ती दर्शन सोहळा म्हणजे आपली 21 फुटाची छत्रपती शिवरायांची मूर्ती आहे, त्याचं अनावरण मान्यवर जे काही लातूर शहरामध्ये आहेत त्यांना एकत्रित करून आपण त्यांचं अनावरण करतो. मग तो अनावरणचा कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळी आपला लोकरंगचा कार्यक्रम आहे. लोकरंग म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती जी की सध्या लोप पावत चाललेली आहे. म्हणजे मुळामध्ये आपले वासुदेव असतील, आपला जोगते असेल, त्यानंतर आपले जे काही समाजातले जे काही संस्कृती आहेत, जे काही आपल्या आता सध्याच्या ट्रेंडमुळे, मोबाईलमुळे ते सध्या आपल्या लोकांना दिसत नाहीयेत. मग ते सर्व या लोककलेच्या माध्यमातून, लोकरंगाच्या माध्यमातून, रंगभूमी कला मंचच्या माध्यमातून 60 कलाकारांचा हा समूह आहे जे की हे कला सादर करणार आहे. म्हणून महाराष्ट्राची मूळ संस्कृती, आपल्याला वाद्याची संस्कृती असेल, त्याच्यामध्ये आपले जे काही वादन आहे किंवा आपले काही कार्यक्रम आहेत, जे काही आपली कला आहे, ते या 60 कलाकारांच्या माध्यमातून, लोकरंगाच्या माध्यमातून लोकोत्सव होणार आहे.
अच्छा, आणि मग हे सगळ्याचं लोकेशन कुठं असणार आहे कार्यक्रमाचं?
हा कार्यक्रम छत्रपती शाहू महाराज चौकात असेल, पूर्व भागामध्ये, कारण की आम्हाला पूर्व भागाचा मान असल्यामुळं पूर्व भागांमध्ये संस्कृती आणि या संस्कृतीच्या आवडीत असणाऱ्या लोकांची संख्या खूप आहे आणि एक तिथला एक नागरिक म्हणून हा कार्यक्रम आपण छत्रपती शाहू महाराज चौकामध्ये ठेवलेला आहे.
ठीक आहे. तर पुढचं या बॅनरमध्ये म्हणजे पाहतो की शोभा यात्रा पण आपल्याकडे होणार आहे, त्याचा शेड्यूल कसा असणार आहे, किती तारखेला असणार आहे?
19 तारखेला दुपारी 2 वाजता आपली इथून मिरवणूक निघते, शोभायात्रा छत्रपती शाहू महाराज चौकामध्ये. जवळपास 60 ते 70 ढोल ताशे म्हणजे अशी 100 जणांची टीम आहे, जे काही अभिवादन करून आपण शाहू महाराज चौकातून मिरवणूक काढतो. त्याच्यामध्ये वासुदेव असतील, त्याच्यानंतर आपले वारकरी संप्रदाय, असं पूर्ण पारंपरिक पद्धतीनं आपण इथून मिरवणूक काढतो आणि छत्रपती Shivaji Maharaj चौकामध्ये गेल्यानंतर तिथं अभिवादन करून तिथं गारद घेतल्यानंतर आपण मिरवणूक संपन्न करतो.
ठीक आहे. तर आता या interview मध्ये शेवटचा प्रश्न मी तुम्हाला असं विचारणार आहे की आता आपण सगळेच खूप उत्साही आहोत. आता 2-3 दिवस राहिलेत फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव, त्याच्यामध्ये आपण सगळेजण सहभागी होत असोत. अशाच सगळ्या तरुणांना, ज्येष्ठ नागरिकांना किंवा सगळ्याच पूर्व भागातील लोकांना, लातूरकरांना आपण काय आव्हान करू इच्छिता, काय सांगू इच्छिता?
मी सर्व पूर्व भागातील लातूरकरांना आवाहन करेन, जो कार्यक्रम आपण 500 रुपये तिकीट लावून पाहतात तो कार्यक्रम आपल्याला या शिवजन्मोत्सवाच्या कलाधिराज प्रतिष्ठानच्या व सर्व मान्यवरांच्या सहकार्याने अगदी निशुल्क भेटणार आहे. या कार्यक्रमाचा सर्वांनी आनंद घ्या, कारण का हा कार्यक्रम आपल्या लोककलेचा आहे, आपल्या लोककलेचा जागर आहे आणि याच्यामध्ये महामानवांच्या विचारांचा जागर आपण करणार आहोत. त्यामुळं पूर्व भागातील असतील, लातूर शहरातील असतील, जे काही कलाप्रेमी आहेत, संगीतप्रेमी आहेत, ज्यांना या लोककलेची आवड आहे त्या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. लक्षात अजून एकदा सांगू इच्छितो की 18 तारखेला सायंकाळी ठीक 6 वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. तरी सर्वांनी या विशेष म्हणजे याच्यामध्ये आपण महिलांसाठी विशेष आसन व्यवस्था केलेली आहे. महिलांची आसन व्यवस्था असेल, येणाऱ्या पाहुण्यांची आसन व्यवस्था असेल, म्हणजे कुठल्याही नागरिकांना कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही कार्यक्रम पाहताना. ते पूर्ण सुविधा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आणि आपल्याला आवडावा, आपल्या परिवाराला घेऊन हा कार्यक्रम पाहावा आणि आनंद घ्यावा आणि एक वेगळ्या प्रकारे शिवजन्मोत्सव साजरा करावा, हा प्रयत्न आमच्याकडून आहे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी सर्वांनी छत्रपती शिवरायांचा जागर करण्यासाठी, विचारांचा जागर करण्यासाठी, महामानवांच्या विचारांचा जागर करण्यासाठी येणाऱ्या 18 तारखेला सायंकाळी ठीक 6 वाजता छत्रपती शाहू महाराज चौक येथे यावे ही विनंती करतो.
आपण या ठिकाणी पूर्व भाग शिवजन्मोत्सव सोहळा 2026 या कार्यक्रमाचे अध्यक्ष जे आहेत ना, सॉरी, संस्थापक जे आहेत या सगळ्या गोष्टींचे, सतीश राजेंद्र करंडे सर यांच्यासोबत इथं चर्चा केली. आणि एक महत्त्वाची गोष्ट मला इथं जाणवते की ती म्हणजे कलेतून, आपल्या पारंपरिक कलेतून प्रबोधनाचं काम या महाराष्ट्राला ते नवं नाही, अगदी तोच वारसा जपत या ठिकाणी ही संपूर्ण टीम, पूर्वभाग शिवजन्मोत्सव सोहळा ही संपूर्ण टीम या माध्यमातून हे काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. विविध सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून तरुणांना ह्या संस्कृतीची आपल्या आवड निर्माण व्हावी, त्याची माहिती व्हावी, हा एक महत्त्वाचा उद्देश या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. खरं म्हणजे आजकालच्या काळामध्ये लोक डीजेवर नाचत असताना किंवा फक्त स्टेटस आणि स्टोऱ्या ठेवत असताना या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन खरे शिवराय जर आपल्याला समजून घ्यायचे असतील तर अशाच विविध कार्यक्रमांची आवश्यकता आहे, असं सुद्धा आपण अनेक ठिकाणी ऐकत असतो. तर याचीच कास धरून ही संपूर्ण टीम हे कार्यक्रम घेत आहेत. त्यांनी सगळ्या लातूरकरांना सुद्धा आवाहन केलेलं आहे की मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. कुठल्याही पद्धतीचं तिकीट न ठेवता एकदम फ्री ऑफ कॉस्ट समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो, या अनुषंगाने ते या ठिकाणी काम करत आहेत, कार्य करत आहेत. तर त्यामुळे लातूरकर सुद्धा मोठ्या संख्येनं भरभरून प्रतिसाद देतील यामध्ये कुठलीही शंका नाही. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष update. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि माझे सहकारी पृथ्वीराज यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.